नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुरेश गायकवाड आणि तुम्ही पाहतात Labharthi Corner. मित्रांनो, सध्या मागेल त्याला सोलर पंप योजनेचे मेसेज आणि फोन कॉल शेतकऱ्यांना यायला सुरुवात झाली आहे. पण या आनंदाच्या बातमीसोबतच अनेक शेतकऱ्यांचं टेन्शन वाढलंय. कारण काय, तर कंपनीकडून किंवा एजंटकडून विचारलं जाते की तुम्हाला बूस्टर पंप हवा आहे का, त्याचे वेगळे पैसे भरावे लागतील. काही शेतकऱ्यांनी तर अर्जात चुकून हो म्हटलंय. आता त्यांना भीती वाटते की जर मी पैसे भरले नाहीत तर माझा मंजूर झालेला नंबर कॅन्सल होईल का? जर तुम्हाला हा प्रश्न पडला असेल तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे. कारण आज मी तुम्हाला सांगणार आहे की नको असलेला बूस्टर पंप कसा कॅन्सल करायचा आणि हजारो रुपयांचा नाहक भुर्दंड कसा वाचवायचा. चला तर मग सविस्तर माहिती पाहूया. मित्रांनो, सर्वात आधी हे समजून घ्या की हा गोंधळ कुठे झाला. जेव्हा आपण महाई सेवा केंद्रावर किंवा सायबर कॅफेमध्ये जाऊन अर्ज भरतो तेव्हा तिथे काही तांत्रिक प्रश्न विचारले जातात. तिथे एक ऑप्शन असतो, do you want a booster pump, तुम्हाला बूस्टर पंप हवा आहे का? आपल्याला वाटतं की सरकारी योजना आहे, जे मिळेल ते चांगलंच असेल, म्हणून आपण किंवा कॅफेवाला तिथे येस हो करतो. पण लक्षात घ्या, शासनाचं 90 ते 95% अनुदान हे फक्त साध्या सोलर पंपासाठी आहे. बूस्टर पंप, युनिव्हर्सल कंट्रोलर किंवा ट्रॅकिंग सिस्टम या अतिरिक्त सोयी आहेत. या नियम असा आहे की या अतिरिक्त सोयीचा खर्च शेतकऱ्याला स्वतः करावा लागतो. त्यामुळे आता कंपनी तुम्हाला त्याचे पैसे मागत आहे. आता मुख्य मुद्दा, खूप शेतकऱ्यांना भीती वाटते की मी अर्जात तर हो म्हटलंय, जर आता मी नाही म्हणलो किंवा पैसे भरले नाहीत तर माझा नंबर रद्द होईल का? तर शेतकरी मित्रांनो, काळजीचं काहीच कारण नाही, तुमचा नंबर रद्द होणार नाही. शासनाच्या GR मध्ये स्पष्ट आहे की शेतकऱ्याला या अतिरिक्त गोष्टीची सक्ती करता येणार नाही. तुम्हाला फक्त मूळ मंजूर झालेला 3 HP, 5 HP किंवा 7.5 HPचा पंप घेण्याचा पूर्ण अधिकार आहे. कंपनी तुम्हाला जबरदस्ती करू शकत नाही. मग आता ही झालेली चूक सुधारायची कशी? त्यांची प्रोसेस आता नीट आहे का? जेव्हा तुम्हाला मेसेज येतो आणि पेमेंटचा ऑप्शन ओपन होतो, त्यानंतर काही दिवसांनी सोलर कंपनीचे प्रतिनिधी तुमच्या शेतात जॉईंट सर्व्हे करण्यासाठी येतात. हीच ती वेळ आहे जिथे तुम्हाला तुमचे पैसे वाचवू शकता. सर्वे करणाऱ्या टीमला स्पष्ट सांगा, साहेब माझ्या अर्जात माझ्याकडून चुकून बूस्टर पंपासाठी हो झालाय, मला बूस्टर पंपाची किंवा युनिव्हर्सल कंट्रोलरची गरज नाही, मला फक्त मंजूर झालेला साधा पंप बसवून द्या. यासाठी ते तुमच्याकडून एक साधं संमतीपत्र किंवा स्वयंघोषणापत्र लिहून घेतील. त्यात लिहायचंय, मी बूस्टर पंपाची मागणी मागे घेत असून मला विना बूस्टर पंप बसवून मिळावा. या कागदपत्रावर तुमची सही होईल आणि तिथेच तुमचा विषय मिटला. तुम्हाला एकही रुपया एक्स्ट्रा देण्याची गरज पडणार नाही. पण मित्रांनो, बूस्टर पंप काही वाईट नाही. ज्यांची विहीर खूप खोल आहे किंवा ज्यांना पाणी खूप उंचावर चढवायचं आहे, उदाहरणार्थ टेकडीवर शेती आहे, त्यांच्यासाठी बूस्टर पंप कामाचा आहे. जर तुमची तशी गरज असेल आणि तुमची तयारी असेल तरच तुम्ही पैसे भरून तो घेऊ शकता. पण जर तुमची जमीन सपाट आहे आणि विहीर जास्त खोल नाही तर तुम्हाला त्याची काही गरज नाही. तर मित्रांनो, थोडक्यात सांगायचं तर घाबरून जाऊ नका. बूस्टर पंप नाही पाहिजे तर पैसे देऊ नका. सर्वेच्या वेळी लेखी अर्ज द्या आणि तुमचे पैसे वाचवा. तुमच्या मनात अजून काही शंका असतील किंवा कुठली कंपनी तुम्हाला त्रास देत असेल तर खाली कमेंट करून नक्की सांगा, आपण त्याच्यावरही मार्ग काढू. ही माहिती तुमच्या इतर शेतकरी ग्रुपवर नक्की शेअर करा. भेटूया नवीन माहितीसह पुढच्या व्हिडिओमध्ये. तोवर पाहत राहा Labharthi Corner. धन्यवाद.